नमस्कार मित्रांनो, या आहेत आपल्या कोकणी गाई, कोकण कपिळा, कोकण गिड्डासुद्धा म्हणू शकता. बघा कशा चरत आहेत. साधारणतः याची ओळख म्हणजे या उंचीला कमी, रंगाला काळी, लालसर, पांढरी किंवा मिक्स कलरची असू शकते. हे बघा. आणि कोणत्याही वातावरणात, उष्ण, दमट, कोणत्याही वातावरणात ही गाय आपली ॲडजस्ट होऊन जाते. आणि दुधाला म्हणजे दुधाला एकदम कमी, दिवसाला 1 ते 3-4 लिटरपर्यंत जास्तीत जास्त दूध देऊ शकते. हे बघा. असं बोललं जातं की नैसर्गिक चारा खात असल्यामुळे, म्हणजे डोंगराळ भागात कुठेही चारा खात असल्यामुळे त्याच्या दुधामध्ये अनेक औषधी गुणधर्म आढळून येतात. अशी आपल्या ह्या कोकणी गायी आहेत. हे बघा. ही आपली माझी स्वतःची मोरी गाय आहे. ही आत्ता टायमाला 2 ते 1.5 लिटर दूध देते. आणि हे चेंडर मेंढर वासरं आपली अशी सर्वत्र गुरं चरत आहेत.
इकडं गुरं बसलेत. हे बघा, एक इथे गाय आहे, गाभण आहे. गावठी बैल बघू शकता. कशी ही गुरं आहेत.